नमस्कार, जय जवान जय किसान. दोन दिवसापासून पाऊस चालू आहे, धुवाधार पाऊस चालू आहे. या ठिकाणी जे शेतकरी असतील, मोसंबी असन, डाळिंब असन, कापूस, सोयाबीन, बाजरी याचं नुकसान झालेलं आहे. त्याकरता आम्ही तलाठी साहेब असन, रातपूर्ण आमचं चालू आहे की साहेब शेतकऱ्याचे पंचनामे करा, जेणेकरून शेतकऱ्याला आधार भेटन. जे मोसंबी असतील, डाळिंब असन, याचं मोठ्या प्रमा प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आज आम्ही तलाठी साहेबाला विनंती करून इथे घेऊन आलो किंवा शेतकऱ्याला तुम्ही व्यथा ऐकून घ्या की जेणेकरून शेतकऱ्याला कुठेतरी फुलणे फुलाची पाकळी मदत होईल. यासाठी आम्ही येत्या दोन दिवसात तहसीलदार साहेब असतील, कलेक्टर साहेब असेल, याला निवेदन देऊन रोहिलागड असन, जामखेड असन, या भागातील शेतकऱ्याचं अत्यंत नुकसान झालेलं आहे. त्याच्याकरता शेतकऱ्याला मदत होण्यासाठी आम्ही जी अ, ग- जामखेड रोहिलागडचे शेतकरी असन याचं आम्ही शिष्टमंडळ घेऊन साहेबाला तात्काळ शेतकऱ्याला मदत करण्यासाठी आम्ही विनंती करणार आहे. जय जवान जय किसान. यानंतर कांता पाटील बोलते आपल्याला.
म- नमस्कार, मी कांता पाटील, रोहिलागड येथील शेतकरी. माझ्या मोसंबी तर साधारणतः हा एक हेक्टरची बाग आहे. त्याच्यामध्ये अं, थोडीशी अगोदरही फळगळ होती, परंतु एक तारखेच्या झालेल्या रात्रीच्या पावसानं प्रचंड म्हणजे जवळपास तीस ते चाळीस टक्के माल खाली आलेला आहे आणि पहिलाही सध्या तीस चाळीस टक्के माल खाली आलेला आहे. असा म्हणजे साठ सत्तर टक्क्यापर्यंतचं नुकसान या ठिकाणी मला लक्षात येते. त्यासाठी मी साहेबांनाही फोन केला सुद्धा की तुम्ही येऊन एकदा पाहणी करा. तर या नुकसानीसाठी माननीय कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब यांनी याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा.
जय जवान जय किसान.